नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi मध्ये. आज आपण या मिरच्यांपासून अगदी चटपटीत असा वेगळा पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही म्हणताल या मिरच्यांचे भजे तर आम्ही नेहमीच बनवतो. हो, नेहमी बनवता, पण आज ते अगदी वेगळ्या पद्धतीने आहेत. यामधली जी स्टफिंग आहे ती अगदी वेगळी आपण पाहणार आहोत. चव अप्रतिम लागते, त्यामुळे टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं पाव किलो या जाड्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बाजारात अगदी आरामात मिळतात. आपल्याला हवं तर आपण याची भाजीसुद्धा करू शकतो. या कमी तिखट असतात. या प्रकारे सगळ्या मिरच्या स्वच्छ धुवून त्यांना मधून त्यांची या प्रकारे पोटं फाडून घ्यायची आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही यामधल्या बिया काढून घेऊ शकता, पण थोडासा तिखटपणा मला आवडतो, त्यामुळे मी बिया काढलेल्या नाहीत. त्यानंतर एका वाटीमध्ये मी घेतलेला आहे अर्धा वाटी ओल्या नारळाचा खीस, अर्ध लिंबू पिळलेला आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे आणि एक उकडलेला बटाटा यामध्ये मॅश करून घातलेला आहे. सर्व जिन्नस छानपैकी मिक्स करून घ्यायचं. ओल्या नारळाच्या किसामुळे याला चव अगदी अप्रतिम येते आणि खूप वेगळ्या प्रकारची स्टफिंग ही बनून तयार होते. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं कोथिंबीरसुद्धा वापरू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातलेली नाही. या प्रकारे सगळ्या मिरच्यांमध्ये दाबून दाबून मस्त अशी ही स्टफिंग भरून घ्यायची आहे. बऱ्याचदा आपण बटाट्याची स्टफिंग भरून ही भजी बघतो, पण त्याला चव अगदी बटाटवड्यासारखीच लागते. मिरच्या भरल्यानंतर एका दुसऱ्या बाउलमध्ये मी घेतलेलं आहे एक कप बेसन पीठ, सोबतच एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा ओवा घातलेला आहे आणि अर्धा चमचा मी साखर घातलेली आहे. हे कोरडे जिन्नस आधी छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर असं बॅटर बनवायचं. एक कप बेसन पिठासाठी मी इथं पाऊण कप पाणी वापरलेलं आहे, पण खूप पातळसुद्धा बॅटर आपल्याला बनवायचं नाहीये. घट्टसर आणि मीडियम असं बनवायचं आहे, म्हणजे मिरचीच्या पूर्ण वरच्या साईडवर किंवा मिरची जेव्हा आपण त्यामध्ये बुडवतो तेव्हा ती व्यवस्थित कोट झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी, जसं आपलं इडली बॅटर असतं त्या प्रकारे हे घट्टसर असलं पाहिजे. यामध्ये आपण थोडीशी साखरसुद्धा घातली, त्यामुळे चव अगदी छान लागते. मध्ये स्टफिंगमध्ये आपण लिंबू पिळलेला आहे, मिरच्याची तिखट चव आणि साखर, आंबट गोड तिखट असं अप्रतिम कॉम्बिनेशन लागतं. या बॅटरमध्ये बुडवून मस्त अशा स्टफिंग केलेल्या मिरच्या तेलामध्ये सोडायच्या. तेल गरम असलं पाहिजे. त्यानंतर मीडियम फ्लेमवर छान अशा गोल्डन किंवा तांबूस रंगावर येईपर्यंत या मिरच्या तळून घ्यायच्या. खूप गॅसचा फ्लेम वाढवायची नाही. फ्लेम जर वाढवली तर वरून याला रंग येतो, पण मिरच्या मध्येपर्यंत शिजल्या जात नाहीत. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे गरमागरम आपले मिरचीचे वडे हे बनवून तयार आहेत. सोबत हिरवी चटणी बनवू शकता तुम्ही पुदिन्याची आणि कोथिंबीरीची, किंवा तसेचही खाल्ले तरी अगदी अप्रतिम लागतात, किंवा सॉससोबत सुद्धा सर्व करू शकता. या वेगळ्या प्रकारे या मिरचीच्या स्टफिंगचे भजे तुम्ही ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडतील.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमची महत्त्वपूर्ण कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.